परभणीमध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत महिला मेळावा संपन्न झाला. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी आणि एकत्र एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे या 11 ऑगस्ट रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. त्यांच्या उपस्थितीत शहरातील पाथरी रोडवरील श्री राजलक्ष्मी मंगल कार्यालयात महिला मेळावा व बचत गट मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास तटकरे यांनी संबोधित केले. मंचावर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, आनंद भरोसे आणि इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्यास महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला.
आणि समोर बसलेले माझे सर्व माता बहिणींनो, ताई आता भूक यांना लागलेली आहे. ताई 2 मिनिटं माझ्याकडे थोडं ऐका माझं जे काय. दशरथ सूर्यवंशी, सुरेंद्र रोडगे व सर्वच महायुतीचे पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते.
असं वाटतं की एक हक्काचा प्रतिनिधी, एक हक्काचा दादा, एक हक्काचा भाऊ त्या निमित्ताने राजेश दादांच्या रूपाने तुम्हाला सगळ्याच जणींना प्राप्त झालेला आहे. त्यामुळे जे साथ सोडून गेले यांच्यावर जास्त लक्ष केंद्रित करण्यापेक्षा जो भाऊ आपल्याला मिळालेला आहे याच्यावर आपण जास्त लक्ष केंद्रित करावं. आज भावनाताई आपणही त्या निमित्ताने उपस्थित राहिला, मी आपलेही या निमित्ताने आभार मानेन की आपणही पक्षाचं संघटन अधिकाधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून जी काही दादांची, आदरणीय अजितदादांची साथ द्यायचं ठरवलं त्याबद्दलही मी मनापासूनचे आपले आभार या निमित्ताने मानते. आणि 52,261 अर्ज आम्हाला प्राप्त झाले, म्हणजे 2,57,261 कुटुंबांना, त्या कुटुंबातील माझ्या माता भगिनींना दर महिन्याला 1500 इतका निधी हा त्यांच्या अकाउंटमध्ये DBT होणार आहे, म्हणजे थेट त्यांच्या अकाउंटमध्ये पडणार आहे. याला आम्ही मेघनाताई अट ठेवली. बऱ्याच माता भगिनींनी किंवा बऱ्याच आमच्या सहकारी आमदारांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही जॉईंट अकाउंटची अट का ठेवली, म्हणजे जॉईंट अकाउंटची अट का नाही तुम्ही ठेवत, तुम्ही फक्त वैयक्तिक अकाउंटची अट का ठेवलेली आहे, जॉईंट अकाउंट पण चालतात ना. आम्ही त्यांना काय म्हटलं असेल, जॉईंट अकाउंट जर असली, सकाळी आम्ही पैसे डीबीटी करू, संध्याकाळी माझी ती भगिनी ते डीबीटी झालेले पैसे विड्रॉ करायला जायची, त्याच्या आधी ते कधी विड्रॉ झालेले असतील याची तिला खबर पण लागणार नाही, आहे की नाही? आता हे 1500 जो निधी मिळणार आहे सन्मान निधी, हा तुमच्या हक्काचा आहे. हा कशा पद्धतीनं खर्च करायचा हे तुमच्या हक्काचा आणि तुमचा स्वतःचा अधिकार आहे, तुमच्या कुटुंबाचा नाही. का तर माझी प्रत्येक भगिनी हे पहिला तसाही तिच्या कुटुंबाचाच विचार करत असते. पण एक गोष्ट तुम्ही आणि आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की जर तुम्ही सुखी असाल तरच तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुखी ठेवू शकणार आहात. मी असं कधी म्हणणार नाही की या 1500च्या अवतीभोवतीच तुमचं आयुष्य आहे, याचं मूल्य आपण कधी करू शकत नाही. जो संघर्ष तुम्ही आयुष्यामध्ये करता याची तुलना कुठल्याही गोष्टीशी होऊ शकत नाही. जी माझी भगिनी 9 महिने एक बाळ तिच्या शरीरामध्ये इतके बदल होत असताना, इतकी पीडा होत असताना वाढवते, तिच्या पीडेची तुलना, तिच्या त्या त्रासाची तुलना कुठल्याही गोष्टीशी करता येत नसते. पण एक शासन म्हणून, एक सरकार म्हणून तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक बदल आणण्याच्या दृष्टीने काही ना काही आपण करावं म्हणून महायुतीच्या सरकारने ही योजना त्या निमित्ताने आणली. आणि आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की जी माझी माता भगिनी किंवा जी माझी गृहिणी नेहमी ही अपेक्षा ठेवत असते की मला दिवाळीला अशीच साडी पाहिजे, मला दिवाळीला असेच मंगळसूत्र पाहिजे, असेच कानातले पाहिजे, तिने हा विचार करावा की ते मंगळसूत्र माझ्या पतीने घडवून देण्यापेक्षा जर माझ्या 1500 रुपयातनं मी बचत केली तर मी स्वतः ते माझं मंगळसूत्र घडवू शकते. जर एखादी साडी नवीन मला आवडली तर ती पतीने घेऊन देण्याची वाट बघत न राहता जर माझ्या हक्काच्या पैशातून मला ती घेता आली तर त्याचा एक वेगळा आनंद निश्चितपणाने मला त्या निमित्ताने वाटेल. आणि म्हणून ही योजना तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये चांगला बदल आणण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे.